सिंदखेडराजा येथे गटारात बसून अनोखं आंदोलन. गणेशोत्सवापूर्वी मूलभूत सुविधांसाठी युवा संघर्ष समिती रस्त्यावर. सिंदखेड राजात स्वच्छतेसाठी रामेश्वरास घातले साकडे. सिंदखेडराजा शहरात गणेशोत्सव तोंडावर असताना शहरातील रस्ते, गटार, लाईट आणि पाणी पुरवठ्यासारख्या मूलभूत सुविधा अजूनही डोंगरावर आहेत आणि या समस्यांवर प्रकाश टाकण्यासाठी युवा संघर्ष समितीनं आज एक अनोखं आणि लक्षवेधी आंदोलन केलं आहे. आज सकाळी सिंदखेडराजा युवा संघर्ष समितीच्या वतीने शहरातील गटारात बसून आंदोलन करण्यात आलं. श्री कैलास मेहेत्रे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात शहरातील विविध भागातील युवक सहभागी झाले. या आंदोलनाद्वारे आलापूर रोडवरील अर्धवट काम तात्काळ पूर्ण करावं, रस्त्याची डागडुजी व डांबरीकरण करावं, स्वच्छता व सुरक्षिततेला प्राधान्य द्यावं अशी मागणी करण्यात आली. विशेष म्हणजे या आंदोलनाच्या दरम्यान रामेश्वर महाराजांना साकडे घालण्यात आले. प्रशासनाला सुबुद्धी यावी, शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी प्रार्थनाही करण्यात आली. हे आंदोलन जिजाऊ जन्मस्थान, त्रिगुणी गल्ली, लहान आणि मोठा राजवाडा, आढाव गल्ली, बसस्टँड गल्ली आणि अहमद रजा कॉलनी अशा ठिकाणी करण्यात आले. या आंदोलनामुळे शहरात एकच खळबळ उडाली असून प्रशासनावर नागरिकांचा दबाव वाढला आहे. शहरातील रस्ते, गटार आणि स्वच्छतेसारख्या मूलभूत सुविधा वेळेत न मिळाल्यास आगामी काळात आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सिंदखेडराजा युवा संघर्ष समितीनं दिला आहे. आता प्रशासन या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी बाळासाहेब भोसले, Adhunik Kesari, Buldhana.